बाई, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सविता अनिल उईके.
सविता अनिल उईके.
अनिल उईके. हां.
बरं, पत्ता?
पत्ता मांगुळ.
मांगूळ, तालुका जिल्हा यवतमाळ, बरोबर आहे.
यवतमाळ. हो.
हे आपल्या हातात धन्वंतरी कंपनीचे साबण आहे, चारकोल.
हां.
हे आपण काय आजारासाठी वापरले?
मुरुम होते.
चेहऱ्यावर मुरुम होता पूर्ण?
हो.
आणि काही डाग होते का चेहऱ्यावर अजून?
काळे डाग.
वांगसारखे?
हो.
वांग.
हां.
तर तुम्हाला किती किती दिवस वापरले हे?
हे आता हो.
महिना 2 महिने झाले? तर वापरून काय फायदा झाला तुम्हाला याचा?
चेहरा चोपडा पडला.
चेहरा चांगला झाला ना? चेहऱ्यावरचे डाग गेले आणि मुरुम पण नाही राहिला.
हो. हो.
या पण बाईला होता का असं?
हो.
मुरुम होता?
हो.
हा, ह्यामुळे पूर्ण आता काही राहिला नाही, बरोबर? बरं, हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो.
हां, चेहऱ्यावर आता काही काळपटपणा राहिला नाही आणि मुरुम पण नाही राहिला.
नाही.
मग आता हे वापरायला पाहिजे का इतर बाई लेडीजना?
वापरायला पाहिजे.
हां.
हो.
हां, वापरायला पाहिजे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद.